हॅलो स्टुडंट, तर बऱ्याच विद्यार्थ्यांची रिक्वायरमेंट होती की MIT या कॉलेजचा एक व्हिडिओ टाकावा, म्हणून आम्ही आज MIMER या कॉलेजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. या कॉलेजची फी स्ट्रक्चर काय आहे, गेल्या वर्षी कॅटेगरी वाईज कट ऑफ काय होते किंवा मग कोणकोणते कोर्स या कॉलेजला केले जातात, त्याविषयी आज आपण संपूर्ण या व्हिडिओमध्ये इन्फॉर्मेशन घेणार आहोत. प्रयत्न केलेला आहे कॉलेजची बिल्डिंग, पेशंट फ्लो हे सगळं दाखवण्याचा. तर MIMER या कॉलेजचा फुल फॉर्म आहे Maharashtra Institute of Medical Education. MIT या नावाने हे कॉलेज प्रसिद्ध आहे. यांचं एक कॉलेज आहे पुण्यामध्ये आणि दुसरं कॉलेज आहे लातूरमध्ये. तर आज आपण पुण्यातल्या कॉलेजविषयी आज आपण बोलणार आहोत. सगळ्यात पहिलं हे कॉलेज 1994मध्ये या कॉलेजची स्थापना झालेली होती. या कॉलेजला जर तुम्ही बघितलं, 150 एवढा इंटेक आहे, त्यामधील 128 सीट ह्या मेरिटवर म्हणजेच तुमच्या मार्कांवर इथे ॲडमिशन केले जातात. त्याच्यानंतर 22 सीट ह्या मॅनेजमेंटमधून आहेत. या कॉलेजला जर तुम्हाला मॅनेजमेंटमधून ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला अलॉटमेंट येणं गरजेचं आहे. जर तुम्हाला कोणी म्हणालं की बाबा आपण ॲडमिशन इथे डायरेक्ट करूयात, तर कुठल्याच कॉलेजला डायरेक्ट ॲडमिशन होत नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मुलांनी लक्षात ठेवण्यासारखी. आता या कॉलेजचा गेल्या वर्षीचा कट ऑफ काय होता त्याच्याविषयी आपण सांगूयात. ओपन कॅटेगरीला 617 मार्कांना गेल्या वर्षी इथे अलॉटमेंट आलेलं होतं. OBC कॅटेगरीला 616 मार्कांना इथे अलॉटमेंट आलेलं होतं. SCBC ही जी कॅटेगरी आहे, SCBCला 615 मार्कांना इथे अलॉटमेंट आलेलं होतं. VJ कॅटेगरीला 595 मार्कांना इथे गेल्या वर्षी अलॉटमेंट आलेलं होतं. NT1 या कॅटेगरीला 572 मार्कांना इथे गेल्या वर्षी अलॉटमेंट आलेलं होतं. NT2ला 613 मार्कांना आणि NT3ला 616 मार्कांना अलॉटमेंट इथे आलेलं होतं. SC ही जी कॅटेगरी आहे, SC कॅटेगरीला 549 मार्कांना इथे अलॉटमेंट आलेलं होतं आणि ST कॅटेगरीला 411ला इथे अलॉटमेंट आलेलं होतं. या कॉलेजला MBBS, physiotherapy आणि नर्सिंग एवढे कोर्सेस तुम्हाला बघायला मिळतील. आता कॉलेजची बिल्डिंग तुम्ही बघत असाल, हे हॉस्पिटल आहे. हॉस्पिटल जर याचं तुम्ही बघितलं, प्रत्येक वॉर्ड हा वेगळा आहे, म्हणजे खूप मोठं असं हॉस्पिटल या कॉलेजला आहे. कॉलेजपेक्षा हॉस्पिटल खूप चांगलं आहे याचं. कॉलेज जरी तुम्हाला मेन सिटीमध्ये बघायला नाही मिळालं, पण पेशंट फ्लो याचा खूप चांगला आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे, पुण्यातल्या प्रत्येक कॉलेजचा पेशंट फ्लो हा खूप चांगला आहे. त्याच्यामुळे पुण्यातल्या प्रत्येक कॉलेजलाही डिमांड आहे MBBS कॉलेजसाठी. तर मग तुम्ही बघू शकता पेशंट फ्लो व्हिडिओमध्ये, किंवा मग तुम्ही प्रत्यक्षात जरी जाऊन बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल, प्रत्येक आजारावर इथे तुम्हाला उपचार मिळत असतो, म्हणून मुलांना प्रॅक्टिस ही खूप चांगली होते.
आता तुम्ही या कॉलेजच्या जर फी स्ट्रक्चरविषयी आपण बघितलं, आता आपण कॅटेगरी वाईज फीज काय आहोत त्याच्याविषयी आज आपण सांगणार आहोत. सगळ्यात पहिलं ओपन ही जी कॅटेगरी आहे, या कॅटेगरीला 11,93,355 एवढी ओपन कॅटेगरीसाठी फी आहे. त्यानंतर EBC ही जी कॅटेगरी आहे, EBC कॅटेगरीला 6,28,355 एवढी फीज आहे. त्यानंतर EWS, SCBC हे ज्या कॅटेगरी आहेत त्यांना 6,21,055 एवढी ट्युशन फी आहे. त्यानंतर OBC ही जी कॅटेगरी आहे याला पण 6,83,833 एवढी टोटल फीज आहेत. तुम्ही फी स्ट्रक्चरमध्ये बघू शकता. त्यानंतर EBC ही जी कॅटेगरी आहे त्याला 1,88,911 एवढी ट्युशन फी, I mean सगळी फीज आहेत, ट्युशन फी टोटली माफ आहे इथे. त्यानंतर EWS, SCBC, OBC हे ज्या मुली आहेत, मुली त्यांच्यासाठी 1,81,611 एवढी टोटल फी तुम्हाला तिथे दरवर्षी द्यावी लागेल. त्यानंतर NT1, NT2, NT3, VJ, SBC हे ज्या कॅटेगरी आहेत त्यांनासुद्धा ट्युशन फी टोटली फ्री आहे. याचाच अर्थ तुम्हाला फक्त 1,81,611 एवढी तुम्हाला टोटल फी प्रत्येक वर्षी तुम्हाला द्यावं लागेल. आणि ॲज it is SC आणि ST कॅटेगरीला फक्त 56,000 रुपये एवढी तुम्हाला फी इथे द्यावी लागेल. म्हणजे ट्युशन फी पण तुम्हाला नाही आहे आणि डेव्हलपमेंट फीसुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळेल. काहीच फी तुम्हाला दिली नाही. फी स्ट्रक्चर एकदा स्क्रीनवर तुम्ही बघू शकताय. थोड्याफार चुका झाल्या असतील आकड्यांमध्ये, पण तुम्ही इथे बघू शकताय, व्यवस्थित तुम्हाला फी स्ट्रक्चर दिसून येईल या कॉलेजला. तुम्हाला जर काउन्सिलिंगमधून ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा मग तुम्हाला कुठल्याही पद्धतीने महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर आमचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याला तुम्ही जॉईन करू शकता. त्याच्यावर तुम्हाला सगळ्या गव्हर्नमेंटच्या नोटीस मिळतील. तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे त्याच्यावर तुम्ही जाऊन आमच्या ग्रुपला जॉईन होऊ शकताय किंवा मग कोणतीही क्वेरी असेल तर तुम्ही खाली जो नंबर दिला आहे त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. So thank you.